शेती म्हणजे फक्त बी लावणं आणि त्याचं उत्पादन घेणं नसतं. तर बी लावताना त्याच्यातनं काय काय बदल होत असतात, कुठल्या काळात ते बी लावणं, मग जमिनीमध्ये काय मायक्रोब्स असतात. त्याच काळामध्ये अशोक कोठारीने व्यावहारिक सें सेंद्रिय शेती नावाच्या पुस्तकाचा संचच केला. सर आणि दाभोळकर या दोघांनी मिळून जो प्रयोग परिवार केला स्थापन, त्याच्यामधनं दोन टनावरनं आपण सतरा टनावर द्राक्षावरचे उत्पादन आपलं गेलं आणि जगातली उत्तम गुणवत्तेची द्राक्ष महाराष्ट्रात व्हायला. त्याच्यातनं तीन मराठीतलं पुस्तकं तयार झाली. विपुलच सृष्टी, केल्याने होत आहे रे आणि आपला हात जगन्नाथ. तर ते भारतभर फिरले आणि भारतभर फिरल्यानंतर त्यांनी एक रिपोर्ट दिला सरकारला की यांच्याकडनं आपल्याला शिकण्यासारखं खूप आहे, आपल्याला का अजिबात ज्ञान नाही आहे शेतीचं. इंग्लंडमध्ये जे काही ज्ञान आहे अतिशय अपुरं आहे, आपल्याला यांच्याकडनं निसर्गाचं ज्ञान आणि शेतीचं ज्ञान शिकणं आवश्यक आहे. हा रिपोर्ट दिल्यानंतर इंग्रज सरकारने त्यांना काढून टाकला. पहिला विचार सुरू झाला होता ते रसल कर्सन नावाच्या अभ्यासिकेने लिहिलेलं सायलेंट स्प्रिंग या पुस्तकापासून पर्यावरणीय समस्यांचा जाणीव तयार झाली. विद्या धन दे आम्हास एक छंद एक ध्यास, प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा चिमण पाखरा ज्ञान मंदिरा. नमस्कार, मी राजेंद्र श्रीकृष्ण भट. आपण जे काही शेतीचा विचार करतोय, ही शेती निसर्गाच्या नियमांना धरून कशी आहे, निसर्गाच्या मदतीने कशी आहे आणि निसर्गात कशी आहे, याच्यावरती भारतीय परंपरेचे प्रचंड साहित्य आहे. वराहमिहिरापासून वृक्षायुर्वेदापर्यंत अनेक ऋषींनी साधना करून त्याच्या अभ्यासातनं पाण्यापासून वनस्पतीच्या वाढीपर्यंत, तिच्या संरक्षणापर्यंत, बूस्टर्सपर्यंत काय काय करता येईल ह्याचं त्या त्या काळानुसार काही सिद्धांत मांडले. आधुनिक काळामध्ये आपल्याकडे अनेक अभ्यासकांनी याच्यावर खूप सुंदर साहित्य निर्माण केलं. त्याच्यामधलं शेती शिकत असताना फक्त शेती नसते, तर शेतीमध्ये जगण्याची शैली, ग्रामीण जीवन, शाश्वतता, निसर्ग, निसर्गातले असंख्य घटक या सगळ्यांची सांगड, या सगळ्यांची गरज शेतीमध्ये असते.
तर आपल्याला शेतीचं जे ज्ञान शिकायचं असेल, शेती म्हणजे प्रत्यक्ष आपण केलेली कृती, पण त्या कृतीमध्ये काहीतरी मूळ रचना जी आहे त्या रचनेचा अभ्यास झालेला असतो आणि आपल्यापर्यंत कधी काय लावायचे, क-, किती लावायचे, किती अंतर लावायचे हे ज्ञान परंपरेने आपल्यापर्यंत पोचलेलं आहे. या ज्ञानामध्ये प्रत्येक काळामध्ये विज्ञानाने झालेले बदल, विज्ञान सापडल्यामुळे त्याच्यात होणारे बदल आणि वातावरणात होणारे बदल ह्याची माहिती सांग घालून, तशी सांगड घालून प्रत्येक काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतींची वाढ कशी करता येईल, शेती पद्धती कशी बदलता येईल, शेती पद्धत बदलायची गरज आहे का, हे करण्याची प्रक्रिया भारतामध्ये होती आणि आहे. म्हणजे आत्ता आधुनिक काळाचा जर आपण विचार केला तर सेंद्रिय शेतीमध्ये नैसर्गिक शेती हा जो प्रकार जगभरामध्ये सुरू झाला तो प्रत्यक्ष पहिला विचार सुरू झाला होता ते रसल कर्सन नावाच्या अभ्यासिकेने लिहिलेलं सायलेंट स्प्रिंग या पुस्तकापासून पर्यावरणीय समस्यांचा जाणीव तयार झाली. त्याच्यानंतर जपानमधले मानोसोबा फुकुओका सान हे शेतीशास्त्रज्ञांनी स्वतःच्या शेतीमध्ये जे बदल केले त्या बदलांवरती त्यांनी जी पुस्तकं लिहिली त्याची तीन पुस्तकं आहेत. भारतामध्ये पहिल्यांदा ते साधारण नव्वदच्या आसपास पुस्तक मराठीमध्ये आलं. इंग्रजीमधलं वन स्ट्रॉ रिव्होल्युशन मराठीमध्ये आलं एका काळातून क्रांती. आणि त्या पुस्तकामध्ये भारतीय परंपरेने सांगितल्याप्रमाणेच पाऊण भाग तत्त्वज्ञान आहे आणि पाव भाग निसर्गाच्या रचना एकमेकांशी कशा निगडीत आहे, आपण त्या कशा वापरू शकू आणि त्याचा उपयोग आपल्या पिकाला कसा होईल याच्यावरती आहे. फुकुओका सानांच्या आधी थोडंसं इंग्रज सर सरकार असताना इंग्रज सरकारने इंग्लंडमधनं अल्बर्ट हॅवॉर्ड नावाच्या एका व्यक्तीला, शेती अभ्यासकाला, शेतीशास्त्रज्ञाला भारतातली शेती सुधारण्यासाठी काय करता येईल याचा अभ्यास करायला बोलवलं होतं. त्यांना अपॉइंट केलं आणि त्यांनी असं सांगितलं की मला हे सगळं बघण्या सांगण्याच्या आधी मला भारतात सगळं बघायला लागेल, नक्की काय आहे, काय काय चाललं आहे, म्हणजे भारतातली स्थिती किती आहे, मग आपल्याला काय बदल करता येईल हे मी सांगू शकेन. तर ते भारतभर फिरले आणि भारतभर फिरल्यानंतर त्यांनी एक रिपोर्ट दिला सरकारला की यांच्याकडनं आपल्याला शिकण्यासारखं खूप आहे, आपल्याला का अजिबात ज्ञान नाही आहे शेतीचं. इंग्लंडमध्ये जे काही ज्ञान आहे अतिशय अपुरं आहे, आपल्याला यांच्याकडनं निसर्गाचं ज्ञान आणि शेतीचं ज्ञान शिकणं आवश्यक आहे. हा रिपोर्ट दिल्यानंतर इंग्रज सरकारने त्यांना काढून टाकलं. त्या काळामध्ये भारतात ते फिरत असताना गायकवाडांच्या बरोबर त्यांचा संपर्क झाला होता आणि तिथे इंदोरला ते राहिले आणि त्यांनी तिथे इंदोरला जागा दिली आणि तुमचा काय अभ्यास करायचा ते करा. याच्या अभ्यासाचं फलित म्हणून त्यांनी जे काय अभ्यास केला त्यातनं त्यांनी एक कंपोस्टिंग मेथड काढली. तिचं नाव आहे इंदोर कंपोस्ट मेथड. ती इंदोरचं ॲप्रिशिएशन म्हणजे मला इंदोरने दिलेला मदत याच्यावेळी त्या मेथडला त्यांनी नाव दिलं इंदोर कंपोस्ट. त्यांनी एक पुस्तक लिहिलं, ते आजही सेंद्रिय शेतीचा आधारभूत ग्रंथ म्हणून समजलं जातं. त्या पुस्तकाचं नाव आहे ॲग्रिकल्चर टेस्टामेंट. त्याच्यानंतर भारतामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये एक वेगळीच रचना सुरू झाली. दाभोळकर सरांनी ती आणली. दाभोळकर सरांच्या पुस्तकांमधनं, दाभोळकर स्वतः गणिताचे अभ्यासक होते, प्रोफेसर होते, आणि त्यांनी प्रकाश संश्लेषण क्रियेमधनं वनस्पती किती ग्लुकोज बनवते आणि त्याच्यातनं किती फळ तयार होईल हे गणिती पद्धतीने मांडलं. त्याला त्यांनी नाव दिलं तर लीफ इंडेक्स. पानं किती किती पानं तयार होतात, किती स्क्वेअर फूट, त्यातनं किती ग्लुकोज होतं, मग आपण किती त्याच्यातनं फळ घेऊ शकू, खात्रीपूर्वक हमखास किती फळं येतील आणि ती फळं येण्यासाठी काय करायला लागेल याचा त्याने अभ्यास केला. आणि त्याच्यातनं तीन मराठीतलं पुस्तकं तयार झाली. विपुलच सृष्टी, केल्याने होत आहे रे आणि आपला हात जगन्नाथ. ही तिन्ही पुस्तकं सुरुवातीला समजायला अवघड आहेत. ती खूप वेळा वाचल्यानंतर त्यातनं अनेक नवीन नवीन आपल्याच अरे असं आहे काय, आपल्या लक्षातच आलं नव्हतं. तर सिद्धांतिकदृष्ट्या दाभोळकरांनी एवढी छान पुस्तकं नंतर कोणी लिहिली नाहीत. त्या करत असताना तसं इंग्रजीमध्ये त्यांनी भाग केला होता plenty for all. Plenty for ऑलमधनं बऱ्याच गोष्टी सामान्य शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून उपयोगी पडल्या आणि त्यांच्या अभ्यासामुळे, त्यांच्या द्राक्षाच्या मांडव करण्याच्या रचनेमुळे ठाकूर सर आणि दाभोळकर या दोघांनी मिळून जो प्रयोग परिवार केला स्थापन, त्याच्यामधनं दोन टनावरनं आपण सतरा टनावर द्राक्षावरचे उत्पादन आपलं गेलं आणि जगातली उत्तम गुणवत्तेची द्राक्ष महाराष्ट्रात व्हायला लागले, वाईनपासून खाण्यापर्यंत. आणि त्या काळामध्ये शेतकऱ्यांनी जे प्रचंड अभ्यास केले, आर्वीकर असतील, आबा म्हेत्रे, नामदेव बापू माने, वसंत काठे, अनेक लोक दाभोळकरांच्यावर काम केलं. अरुण देशपांडे, दीपक सचदे, अरुण डिके अशा लोकांनी एक एक विषय घेऊन त्याचा पुढे विस्तार करत गेले आणि दाभोळकरांची परंपरा दाभोळकरांच्या नंतरही चालत राहिली. तर आपल्याला जर शेतीविषयक काही माहिती घ्यायची असेल तर महत्त्वाची जी पुस्तकं आहेत नैसर्गिक शेतीबद्दल, शाश्वत शेतीबद्दल, तर ह्या पुस्तकांचा आपल्याला विचार करणं आवश्यक पडतं आणि ते पुस्तकं वाचायला लागतात. त्याच काळामध्ये अशोक कोठारेने व्यावहारिक सें सेंद्रिय शेती नावाच्या पुस्तकाचा संचच केला. अशोक कोठारेजींनी व्यावहारिक नैसर्गिक शेती नावाच्या पुस्तकाचा संच लिहिला आणि त्या प्रत्येक काही प्रकरणं आहेत त्याची, काही पुस्तकं आहेत, त्या प्रत्येक प्रकरणानंतर त्याच्यावरती प्रश्न आहेत आणि आपला अभ्यास किती झाला आहे, आपलं आकलन किती झालं आहे, आपण त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आणि परत नीट बघायचं आपल्याला कळलं आहे का. अतिशय उपयुक्त अशी शेतीची माहिती या सगळ्या पुस्तकातून मिळते. त्याच काळामध्ये पुण्यामध्ये प्रकाश गोळे सरांनी इकॉलॉजी सोसायटी म्हणून एक संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेत त्यांचे जे सहकारी होते त्या सगळ्यांनी मिळून एक त्याचा कोर्स चालू केला आणि त्या कोर्समधनं एक फळीच्या फळी महाराष्ट्रामध्ये उभी राहिली, जी निसर्ग, परिसंस्था आणि शेती यांच्याशी काम करायला लागली. अतिशय उत्तम अभ्यासक्रम. यांची स्वतःचं गोळे सर स्वतः पर्यावरणीय अभ्यास करण्यामध्ये खूप अभ्यासक मानले जातात. त्यांचे काही त्यांनी सगळ्यांनी मिळून लिहिलेले काही पुस्तकं आहेत. आता उदाहरणार्थ महाजन सर त्यांच्यावर काम करतात, करत होते. महाजन सरांचे काही पुस्तकं छान पुस्तकं आहेत. त्या सगळ्यांचं मिळून एक निसर्गसेवक नावाचं एक पुस्तक आहे की त्या प्रत्येकाने मी कसा घडलो, कसा वाढलो याच्यावरती स्वतःचा अभ्यास लिहिलेला आहे. या अभ्यासातनं ते पुस्तक वाचून आपल्याला त्यातली गती येऊ शकते की काय काय आपल्याला आवश्यक आहे निसर्गातलं. शेती म्हणजे फक्त बी लावणं आणि त्याचं उत्पादन घेणं नसतं, तर बी लावताना त्याच्यातनं काय काय बदल होत असतात, कुठल्या काळात ते बी लावणं, मग जमिनीमध्ये काय माय